कोल्हापुरातील टूप इंटरनेटर्स ग्रुपच्या वतीनं those were the days या नावानं पाश्चिमात्य संगीताचा कार्यक्रम झाला. भालजी पेंढारकर सांस्कृतिक कला दालनात झालेल्या या कार्यक्रमातून कोल्हापूरच्या रसिकांना एक वेगळ्या कलाकृतीची आणि संगीताची अनुभूती मिळाली. संगीताला भाषा किंवा प्रदेशाचं बंधन नसतं. वेगवेगळ्या देशातील वेगवेगळी गीतं आणि संगीत मानवी मनाला भावतं. हाच धागा पकडत कोल्हापुरातील टूप इंटरनेटर्स ग्रुपच्या वतीनं पाश्चिमात्य गीत संगीताच्या मैफिलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मैफिलीत नितीन आळवेकर यांनी एकोणीसशे साठ ते ऐंशीच्या दशकातील country songs, soft rock, western classical तसंच वेगवेगळ्या धूनचं बहारदार सादरीकरण केलं. यापूर्वीही टूप बँडनं summer time blues, unchained melody, country roads, summer holidays, let's rock the jukebox, the walk of life यासारख्या अनेक मैफिलींचं सादरीकरण केलं. पाश्चिमात्य गीत संगीताच्या those were the days या मैफिलीला करवीरकरांनी चांगला प्रतिसादही दिला. नितीन आळवेकर यांनी अनेक पाश्चिमात्य गीतं सादर केली. त्यांना शेखर खोत यांनी बेस गिटार, सन्मत पत्रावळे यांनी मेंडोलिन, मनोज जोशी यांनी ॲक्टोपॅड, अमेय घाटगे यांनी रिदम गिटार, विल्यम यांनी लीड गिटार तर आकाश साळोखे यांनी कीबोर्डची साथ मिळाली.